Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
माझं अख्खं आयुष्य तुमच्यासोबत गेलं, याचा फटका तुम्हाला पुढच्या पंचवार्षिकमध्ये बसेल, अशा प्रकारच्या संतप्त प्रतिक्रिया इच्छुक उमेदवारांच्या काल महाराष्ट्रभरातून उमटल्या. पक्षांमधली बंडखोरी टाळण्यासाठी राज्यातल्या अनेक पक्षांनी उमेदवारांची नावं जाहीर न करता थेट एबी फॉर्म वाटप केले. मात्र याचा फटका जो बसायचा होता तो मात्र बसलेलाच आहे. राज्यातल्या अनेक पक्षांमधून दुसऱ्या पक्षांमध्ये जात बंडखोरी अनेक इच्छुक उमेदवारांनी केलेली आहे, तर काहींनी अपक्ष फॉर्म भरल्याचं सुद्धा बघायला मिळतंय. राज्यात 20 वर्षानंतर युती ज्या ठाकरे बंधूंनी केलेली आहे त्यांना सुद्धा याचा फटका झाल्याचं बघायला मिळतंय. ठाकरेंच्या युतीतले जवळपास 9 इच्छुक उमेदवार असे आहेत ज्यांनी दुसऱ्या पक्षाचा झेंडा हातात घेतलेला आहे, ज्यांनी बंडखोरी केलेली आहे. तर ठाकरे बंधूंच्या युतीत जवळपास 9 असे इच्छुक उमेदवार होते ज्यांनी बंडखोरी केलेली आहे. त्यातलं पहिलं नाव आहे वॉर्ड क्रमांक 95 मधून. वॉर्ड क्रमांक 95 मधून चंद्रशेखर वायंगणकर हे उद्धव ठाकरे गटाचेच कार्यकर्ते इच्छुक होते. मात्र हरीश शास्त्री यांना इथून अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला, त्यामुळे चंद्रशेखर वायंगणकर यांनी बंडखोरी केली. तर वॉर्ड क्रमांक 114 मधून अनिशा मांजगावकर ज्या मनसेच्या कार्यकर्त्या होत्या त्या इच्छुक होत्या. मात्र ही जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुटल्यामुळे उद्धव ठाकरेंकडून राजोल पाटील यांना इथे उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे अनिशा मांजगावकर यांनी इथून बंडखोरीचा बळगा पुकारला. तर वॉर्ड क्रमांक 192 म्हणजे दादरमधून सुद्धा एका इच्छुक उमेदवाराने बंडखोरी केल्याचं बघायला मिळतंय. प्रीती पाटणकर ज्या माजी विभाग प्रमुख प्रकाश पाटणकर यांच्या पत्नी आहेत, त्यांची इथे इच्छा होती निवडणूक लढवण्याची, मात्र त्यांच्या ऐवजी यशवंत किल्लेदार जे मनसेचेच कार्यकर्ते आहेत त्यांना उमेदवारी अर्ज दिला. त्यामुळे प्रीती पाटणकर यांनी शिवसेना उद्धव ठाकरेतून शिंदे गटात प्रवेश केला. मात्र घडलं असं की शिंदे गटात सुद्धा कुणाल वाडेकर हे इच्छुक होते, मात्र ऐनवेळी म्हणजे आदल्या रात्री प्रकाश पाटणकरांच्या पत्नी प्रीती पाटणकर यांनी पक्षप्रवेश केला आणि त्यांना शिंदेकडून एबी फॉर्म वाटप करण्यात आलं. त्यामुळे कुणाल वाडेकर जे आहे त्यांच्यातला नाराजीचा सूर जो आहे तो बाहेर पडल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. वॉर्ड क्रमांक 196 मधून सुद्धा इच्छुक उमेदवाराने बंडखोरी केलेली आहे. पद्मजा चेंबूरकर यांना उद्धव ठाकरे गटाकडून अधिकृत उमेदवारी देण्यात आली. मात्र इथे संगीता जगताप या इच्छुक होत्या आणि महिला शाखा प्रमुख सुद्धा होत्या त्या, मात्र त्यांना उमेदवारी अर्ज न मिळाल्याने संगीता जगताप यांनी बंडखोरी केली. वॉर्ड क्रमांक 203 मधून सुद्धा शिवसेना ठाकरे गटाच्याच दिव्या बडवे यांनी बंडखोरी केल्याचं बघायला मिळतंय. शिवसेना ठाकरे गटाच्याच उमेदवार भारती पेडणेकर यांना इथून उमेदवारी मिळाली, त्यामुळे दिव्या बडवे यांनी बंडखोरी केली. तर वॉर्ड क्रमांक 106 मधून उद्धव ठाकरे गटाचे सागर देवरे हे इच्छुक होते, कामही त्यांचं त्या एरियामध्ये होतं, त्या वॉर्डमध्ये होतं. मात्र ही जागा मनसेला सुटली आणि मनसेकडून सत्यवान दळवी यांना अधिकृत उमेदवारी देण्यात आली, त्यामुळे सागर देवरे यांनी बंडखोरी केली. वॉर्ड क्रमांक 169 मध्ये कमलाकर नाईक हे ठाकरे गटाचे इच्छुक उमेदवार होते, मात्र यांच्याऐवजी प्रवीणा मोरजकार यांना उद्धव ठाकरे गटाकडून अधिकृत उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे कमलाकर नाईक यांनी सुद्धा बंडखोरी केली. वॉर्ड क्रमांक 193 मध्ये सूर्यकांत कोळी हे इच्छुक उमेदवार होते. मात्र हेमांगी वरळीकर यांना शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी अर्ज देण्यात आला. त्यामुळे सूर्यकांत कोळी यांनी राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्यानंतर मातोश्रीवर या संदर्भात बैठक सुद्धा पार पाडली. मात्र सूर्यकांत कोळी यांनी राजीनामा देत बंडखोरी केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. वॉर्ड क्रमांक 202 मधून सुद्धा बंडखोरी करण्यात आली. विजय इंदुलकर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे हे कार्यकर्ते आहेत. विजय इंदुलकर हे वॉर्ड क्रमांक 202 मधून इच्छुक उमेदवार होते. मात्र त्यांच्याऐवजी श्रद्धा जाधव यांना उमेदवारी अर्ज देण्यात आला. त्यामुळे विजय इंदुलकर यांनी बंडखोरीचा बळगा पुकारला. तर अशा पद्धतीने हे राज्यातले उद्धव ठाकरेंच्या युतीतले असे 9 इच्छुक उमेदवार होते ज्यांनी बंडखोरी केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. याचबरोबर प्रभाग क्रमांक 197 ची जागा मनसेला देण्यात आली. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी जे होते ते नाराज झाले. त्यांनी सुद्धा राजीनामाचा थेट इशारा दिलेला होता. मात्र त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून करण्यात आला. तर काल अशा प्रकारचं राज्यात चित्र होतं. उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, याचबरोबर राज्यातले इतर पक्ष आहेत तिथे सुद्धा बंडखोरी केल्याचं बघायला मिळतंय. मात्र एकंदरीत राज्यातल्या ह्या राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं? राज्यात जे काही चाललंय त्याविषयी तुमची मतं काय आहेत? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.